Shree swami samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजचा आपला विषय होणार आहे तारक मंत्र. तारक मंत्राविषयी खूप सुंदर असा छोटासा अनुभव आहे एका ताईंचा, म्हणजे माझी मैत्रीणच आहे, त्याविषयी मी तुम्हाला सांगेल. पण त्याच्या आधी मी तुम्हाला सांगेल की तारक मंत्र हा खूप चमत्कारिक असा मंत्र आहे. स्वामी समर्थ महाराजांनी आपल्यासाठी सोडून गेलेलं जे बोलतो ना आपण, खूप प्रभावी अशी सेवा जर असेल तर तारक मंत्र. तारक मंत्र म्हटल्यानंतर आपल्या पाठीशी सदैव स्वामी समर्थ महाराज उभे असतात. अशक्य गोष्टी ज्या असतात आपल्या भाग्यात नसलेलं सुद्धा जर मिळवायचं असेल तुम्हाला तर तारक मंत्राच्या अनुष्ठानाने आपण ते करू शकतो. ज्यांच्या मनाची परिस्थिती अशी आहे की बघा आता मला जगायचंच नाही आहे, खूप दुःख आहे, आजारपण आहे, दवाखाना चाललेला आहे किंवा भांडण चालू आहे घरात, मुलं ऐकत नाही आहे, जिद्दीपणा करत आहेत, बऱ्याचशा गोष्टी घडत आहेत, जीवन नको नकोसं झालं आहे, आत्महत्येसारखे विचार येत आहेत, अशा गोष्टी जर आपल्या समोर किंवा आपल्या स म्हणजे आपल्याबरोबर घडत असतील तर त्यासाठी तुम्ही तारक मंत्राचं अनुष्ठान करू शकतात. संकल्पयुक्त अनुष्ठान तारक मंत्राचं जर तुम्ही केलं तर तुम्हाला मनापासून केलं तर तुम्हाला पहिल्या दिवसापासून म्हणजे अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. एवढा मोठा सिद्ध असा मंत्र आणि खूप सुंदर अशी सेवा आहे तारक मंत्राची. तारक मंत्राची सेवा करत असताना तुम्हाला सांगेल फक्त मनाचा भाव खूप असणं महत्त्वाचं असतं. म्हणजे त्या तारक मंत्राचा जो ओळी आहेत आपल्या त्याच्यामध्येच दडलेला असतो, अर्थ पूर्ण व्यवस्थित आपल्याला बोलायचा आहे. तुम्हाला नक्कीच मी पुढे सांगत आहे, कारण तसे प्रश्न आलेले होते त्यावरूनच मी तुम्हाला माहिती सांगणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये की तारक मंत्राचं अनुष्ठान कसं करायचं, व्यवस्थित ऐकून घ्या आणि छोटासा अनुभव असेल तो मी पुढे शेअर करेल तुम्हाला. तुम्ही जर जीवनात वैताग आला असेल, नको नको वाटत असेल तर तुम्हाला सांगेल महाराजांनी तारक मंत्र दिलेला आहे, निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना. निशंक म्हणजे काय, तुमच्या मनात कुठलीही शंका नको राहू देऊ. तू महाराजांच्या भक्तीमध्ये, महाराजांच्या सानिध्यात बसतो आहे, सेवा करत आहे, तर निशंक होई रे मना. आपल्या मनाला आपण सांगायचं की तुझ्या मनात कुठलीही शंका येऊ देऊ नको, महाराज तुझ्या पाठीशी सदैव उभे आहेत. निशंक होई रे मना, निर्भय, भय नकोय. आपल्या मनात कोणत्याही प्रकारे भय नकोय की मी सेवा करत आहे, माझं काम होईल का नाही होईल. या प्रकारे प्रत्येक ओळी ज्या आहेत तारक मंत्राच्या, पाच आपले येतात त्या लाईन ज्या असतात, पाच ओळी येतात छोट्या छोट्या, खूप सुंदर आहे. कालांतराने तुम्ही जर म्हणत चला, रोजच्या रोज म्हणाल तर तुम्हाला पाठ होऊन जाईल. जे जुने सेवेकरी असतील त्यांनी सगळ्यांनीच हा अनुभव घेतलेला असेल आणि बरेच लोक रोजच्या रोज आपल्या घरामध्ये तारक मंत्र देखील म्हणत असतात. रोजच्या नित्यसेवामध्ये ॲड करून घेतलेला आहे. जर आपल्याला काही त्रास नसेल तरी देखील आपण रोजच्या रोज ही सेवा करू शकतो. त्याच्यानंतर तुम्हाला सांगेल की अनुष्ठान कशा प्रकारे करायचं तारक मंत्राचं.
तारक मंत्राचं अनुष्ठान करत असताना आपल्या देवघरासमोरच आपल्याला बसायचं आहे. मी जसं केलं मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं, पण मी शॉर्टमध्ये दाखवलेलं आहे की माझी सेवा चालू आहे, फक्त एवढंच बोलली होती. आपण ग्लासमध्ये पाणी घ्या, कुठलंही भांडं घेतलं तरीही चालेल, काही असं नाही की स्टीलचंच पाहिजे किंवा हेच पाहिजे का तेच पाहिजे, काही नाही. कुठल्याही तुम्ही संपूट घ्या, वाटी घ्या, तांब्या घ्या आणि ग्लास घ्या, काहीही घेऊ शकतात. तुम्ही सगळे घरातले व्यक्ती पिलेत ते पाणी तरीही चालेल. जर प्यायचं असेल तर मोठा तांब्या घेतला अगदी तरीही चालेल. तो तांब्या किंवा ग्लास घ्या. देवघरासमोर तुम्ही बसायचं आहे. तुम्हाला जर काही कामासाठी काही म्हणजे तुमचं आहे की मुलगा चिडचिड करतोय, मुलगा घाबरतोय किंवा नवरा व्यसनी आहे किंवा अशा गोष्टी आहेत किंवा स्वतःसाठीच की आपल्याला आत्महत्येचे विचार येत आहेत, नको नको झालेलं आहे जीवन, तर तुम्हाला सांगेल तर संकल्पयुक्त तुम्ही करू शकतात. पहिल्या दिवशी तुम्हाला संकल्प करायचा आहे. किती दिवस तुम्हाला संकल्पयुक्त सेवा करायची आहे, एकवीस दिवस, एकावन्न दिवस, तुम्ही यथाशक्ती तुमच्या इच्छेवर तुम्ही करू शकतात. एक्केचाळीस दिवस, एकावन्न दिवस, एकशे आठ दिवस या प्रकारे तुम्ही करू शकतात. म्हणजे संकल्पामध्ये मात्र आपल्याला अंक तो बोलायचा आहे. त्यानंतर संकल्प सोड म्हणजे केल्यानंतर आपल्याला तेवढ्या दिवस आपल्याला ही सेवा करायची आहे. ग्लासमध्ये पाणी घ्या, देवघरासमोर बसायचं आहे. आता तीन प्रकार असतात, तुम्ही तिघीही प्रकारमधलं कुठलंही तुम्ही यूज करू शकतात. पण तुम्हाला सांगेल, आपण ग्लास जरी समोर ठेवला, देवघरात ज म्हणजे ठेवला समोर आणि आपण जरी ग्ला पाण्याकडे बघून तारक मंत्र बोलला तरीही चालेल, काही हरकत नाही. तुम्ही एक जर अनुष्ठानमध्ये तुम्ही बोललेत की मला रोज अकरा वेळा बोलायचं आहे, तर तुम्ही अकरा वेळा तारक मंत्र बोलत असताना ग्लासकडे पाण्याकडे बघायचं आहे, तसं देखील करू शकता. किंवा त्या ग्लासवरती आपला उजवा हात ठेवायचा, उजवा हात ग्लासवरती ठेवल्यानंतर आपण अशा प्रकारे करू शकतो. एक मिनिट मी दाखवते तुम्हाला. हा जो ग्लास आहे, समजा आता हा ग्लास आहे आपला, बरोबर, तर ग्लासवरती आपण असा हात ठेवला, पण ग्लास हा पाटावरती ठेवायचा किंवा देवघरात असं आपलं असेल फर्निचरचं बनवलेलं तुम्ही तिथे ठेवा किंवा खाली पाट ठेवा, जमिनीवर ग्लास ठेवू नका, ग्लास ठेवा पाटावरती आणि नंतर त्याच्यावरती तुम्हाला सांगेल हात ठेवायचा आहे, उजवा हात, उजवा हात ठेवून आपल्याला तारक मंत्र अकरा वेळा, एकवीस वेळा, तुम्ही किती वेळा अनुष्ठान करणार आहेत, किती दिवस अनुष्ठान करणार आहेत आणि रोज किती वेळा बोलणार आहे त्याच्यावर अवलंबून आहे. तर अशा प्रकारे ठेवा. आणि तिसरी पद्धत मी तुम्हाला सांगेल की हे तीन बोटं जे आहेत ना आपले मधले तीन बोटं, हे पाण्यात बुडवायचे आणि मग असा हात ठेवायचा, वाटी किंवा मोठी वाटी, आता हा छोटा ग्लास आहे, मला सांगताय जसं सांगताय तर मी सांगते, हे तीन बो बोटं जे ते पाण्यात बुडवायचे आणि वाटीवरती हात आपला असा ठेवायचा, ठीक आहे, ओके, असा ठेवायचा. हे करू शकतात. हे तीन बोटं जे आहेत ते पाण्यामध्ये बुडवा. मी जे करत आहे आता माझं सेवा चालू आहे, मी अनुष्ठान म्हणजे संकल्प वगैरे नाही पण चालू आहे, तर मी हे तीन बोटं पाण्यात ठेवते, या प्रकारे सेवा चालू केलेली आहे माझी. तर या पद्धतीने आपण तीन पद्धतीने पाण्यामध्ये हात बोटं वगैरे ठेवून अशा पद्धतीने करू शकतो किंवा समोर ग्लास ठेवून तशी कर चालते.
किंवा हात ठेवला तरीही चालते. कुठलीही एक पद्धत यूज करा. फक्त तुम्हाला सांगेल, तुम्ही तारक मंत्र बोलत असताना पूर्ण श्रद्धेने, पूर्ण भावाने, मनापासून आतरतेने तुम्हाला म्हणायचं आहे तारक मंत्र. असं समजायचं की आपल्यासमोर महाराज स्वतः बसलेले आहेत आणि महाराजांना आपण अंतःकरणातून सांगत आहोत की महाराज महाराज बसलेले आहेत आणि आपण आपल्या मनाला सांगत आहोत, आपल्या मनाचं जे भाव आहेत ना ते आपण त्यांच्या पुढे सांगत आहोत की महाराज आहेत आपल्यासमोर, आपण का घाबरतोय, आपल्या मनाला आपण सांगायचंय. या भावनेने तुम्ही करायचंय. अनुष्ठान करत असताना अकरा वेळा जर तुम्ही बोलणार असणार तर अकरा वेळा जागेवरून उठू नका, ठीक आहे, म्हणजे कंटिन्यू एका जागेवर बसून करा, घाई घाई बोलू नका, आरामात बोला, व्यवस्थित शब्दांचा अर्थ घेऊन त्या शब्दांचा अर्थ आपल्याला घेऊन बोलायचा आहे. तुम्ही पहिल्या दिवशी जर पहिल्यांदा अनुष्ठान कराल आणि खरंच तुम्ही कराल तर तुम्हाला सांगते मी शंभर टक्का गॅरंटी देऊन सांगते, तुम्ही रडल्याशिवाय राहणार नाहीत, हा मी तुम्हाला शब्द देते. कारण मी स्वतः हा अनुभव बऱ्याच वेळा घेतला होता आणि आता एवढं मन म्हणजे निर्भय झालेलं आहे, म्हणजे महाराजांच्या सेवेत आल्यानंतर की आता मी तुम्हाला सांगते बिनधास्त बोलते. महाराजांचं जेव्हा पण मी तारक मंत्र आता बोलत आहे, आता जेवढं माझं सेवा चालू आहे तर तुम्हाला सांगते अति विश्वासाने बोलत असते की महाराजांना की निर्भय होय रे म्हणा, माझं मन मन निर्भय. पण जेव्हा तुम्ही सुरुवात कराल तुम्हाला मी शंभर टक्के गॅरंटी गॅरंटी देऊन सांगते की तुम्ही रडल्याशिवाय राहणार नाही. कारण तेव्हा मन आपलं खूप व्याकुळ असतं आणि आपण अनुष्ठान केल्यानंतर किंवा स्वतः अनुभव घेतल्यानंतर आपलं मन जे असतं ते एवढं सानिध्यात जातं महाराजांचं आणि इतकं मन परिवर्तन होतं. आपल्या मनाची नकारात्मकता असू द्या किंवा कुठल्याही गोष्टी असू द्या, सगळे पॉझिटिव्हमध्ये बदलत असतात आणि आपलं मन हे खंबीर बनत असतं, खूप स्ट्रॉंग बनत असतं. हे तुम्हाला सांगेल, खूप बदल घडून येत असतो आणि प्रत्येकाला ह्या अनुष्ठानाचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही, एवढी गॅरंटी देते मी तुम्हाला. फक्त तुम्हाला सांगेल नियम काय असतात, संकल्पयुक्त सेवेला आपले जेवढे नियम असतात ते लागू होतील. ब्रह्मचर्य नाही पाळले तरी चालेल, फक्त मांसाहार वर्ज्य असेल, तुम्हाला मांसाहार करायचा नाही. तुम्ही एकवीस दिवस जर पारायण करत असणार तर एक वेळा तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी करू शकता. टाईमचं काही पत म्हणजे हे बंधन नाही आहे की सकाळी करा किंवा संध्याकाळी करा. आपण देवपूजा करत असतो त्यावेळा तुम्ही सेवा अगदी केली तरीही चालेल, काही हरकत नाही. या प्रकारे आपण अनुष्ठान करू शकतो एकवीस दिवस आणि त्याच्यानंतर स्वतः तुम्हाला अनुभव येईलच असं मी सांगेल तुम्हाला. तर तुम्हाला अनुभव जो आहे आमच्या शेजारची म्हणजे माझी मैत्रीणच आहे, तिचा मी थोडा अनुभव शेअर करते आणि पुढे चालून अजून मोठा अनुभव राहील तिचा, ती नक्कीच सांगणार आहे स्वामी सेवेत आल्यानंतर काय काय घडलं, कसं कसं झालं तिच्या आयुष्यात. पण जो तारक मंत्राचा अनुभव आहे तो मी आज तुम्हाला सांगणार आहे की तिच्या मिस्टरांची तब्येत बरी नव्हती, त्यांना खूप म्हणजे आपलं कावीळ बोलली जाते बघा, पांढरी कावीळ झालेली ती पांढरी कावीळ असल्या कारणामुळे त्यांना म्हणजे समजलंच नाही, कारण पिवळी असते आपल्याला समजत असतं बरोबर, पण पांढरी असल्यामुळे आपल्याला कळत नाही, न कळत ती होते आणि शरीराला जाणवत नाही. पिवळी राहिलं की पिवळे आपले शरीर म्हणा डोळे असे पिवळे होतात.
पण त्यांना पांढरी कावीळ होती ते जाणवलंच नाही. नंतर डॉक्टरांकडे गेले, चेकअप केलं, सगळं केलं, मग सांगितलं की असं असं आहे. मग डॉक्टरांकडे केले, अतिप्रमाणात झाली त्यांना, त्यांचा जे लिव्हर वगैरे होतं त्यांना सूज आली, बऱ्याचशा गोष्टी सांगितल्या, ॲडमिट करावं लागलं. रात्रीच्या काळी अचानक तब्येत बिघडली नाही, बि त्या रात्रीच्या काळी त्यांची तब्येत बिघडली आणि अचानक त्यांना ॲडमिट करावं लागलं. त्याच्यानंतर त्यांना इथून अंबरनाथला ॲडमिट केलं, तिथून काढल्यानंतर त्यांना बॉम्बे हॉस्पिटल आहे तिथे नेलं होतं. नंतर तिथे त्यांना पाच दिवस ॲडमिट केलं. तिच्या आराधना चालू चालूच होत्या महाराजांना की महाराज काहीतरी होऊ द्या आणि आम्हाला फक्त व्यवस्थित घरी गेलं म्हणजे झालं एकदाचं. घरी आल्यानंतर तिने व्यवस्थित तिथून आले, पण डॉक्टर बोलले की गॅरंटी देत नाहीत, अजून काही सांगू शकत नाही, पथ्य तुम्हाला पाळावे लागतील आणि भरपूर प्रमाणात इफेक्ट झालेला होता त्यांच्या बॉडीवरती. तर बोलले ठीक आहे, मग ते तुम्हाला कंटिन्यू यावं लागेल चेकअपसाठी. बोलले ठीक आहे आम्ही येऊ. घरी आल्यानंतर तिने तारक मंत्राचं पाणी जे आपण मी आता सांगितलं ते अनुष्ठान केलं आणि अनुष्ठान हे अकरा दिवसाचं केलं. अकरा दिवसात अनुष्ठान केलं, कंटिन्यू ती रोज म्हणत होती, रोज जे पाणी होतं ते त्यांना प्राशन करायला त्यांनाच देत होती फक्त ती, कारण ते आजारी असल्यामुळे. तर त्यांना दिल्यानंतर खूप प्रमाणात फरक जाणवला. आणि त्यानंतर अकरा दिवसाचा अनुष्ठानानंतर तुम्हाला सांगते, रोज एक दिवस अजूनसुद्धा रोज एक वेळा ती तारक मंत्र बोलत असते, पाणी बनवते आणि त्या दादांना देत असते. तर त्यांचे रिपोर्ट आता मागे एक महिन्यापूर्वी त्यांचे रिपोर्ट जे आहेत ते बऱ्यापैकी नॉर्मल आलेले आहेत. डॉक्टरांनी नाही सांगितलं तर गोळ्या औषधी अजूनही चालू आहेत, पण तिचं जे आहे त्यांचं दुखणं जे आहे ते क्रिटिकल आहे थोडं. तर ती बोलली की नक्कीच एक दिवस असा उगवणार आहे की महाराजांचा जो अनुभव राहील तो मी नक्कीच तुझ्याजवळ सांगेल. आणि महाराजांची सेवा जी ती कंटिन्यू करत असते आणि तारक मंत्राचं पाणी रोज एक वेळा ती बनवतेच बनवते आणि देत असते दादांना. तर ते कामावर देखील जातात, व्यवस्थित नॉर्मल आहेत आता जे आधीपेक्षा आहेत, कारण आधी बेडवरच होते, दोन तीन महिने कंटिन्यू ते घरीच होते, कामाला नाही का कुठेच जात नव्हते. तर अशा प्रकारे तिचा अनुभव होता स्वतःचा आणि ती अजूनही देत आहे. म्हणून तारक मंत्राचं जे पाणी असतं ते साधं पाणी नसतं, मी तुम्हाला अजून पण सांगते, साधं पाणी नसतं, त्याच्यात मंत्र जे असतात ते पडलेले ते मंत्रून होतं जे पाणी असतं ते, आणि ते तीर्थाच्या रूपात रूपांतरित होतं तीर्थामध्ये. म्हणून ते पाणी आपण सगळ्यांनी, तुमच्या घरात प्रॉब्लेम नसेल तर तरी मंत्रून आपण ते पाणी सगळ्यांना देऊ शकतो, प्राशन करण्यासाठी पिऊ शकतात. नंतर थोडं उरलं तर आपल्या घरामध्ये शिंपडलं आपण तरी चालेल. श्री स्वामी समर्थ हा षडाक्षरी महाराजांचा मंत्र बोलायचा, घरात शिंपडायचं पाणी. आपल्या घरातील नकारात्मकता असो, कोणाची दृष्ट लागते, कोणाची नजर कशी असते ते माहिती नसतं, तर अशा गोष्टीसुद्धा टळत असतात. तर आपण या गोष्टी करू शकतो. जेव्हा अनुष्ठान करतो तेव्हा थोडं पाणी घरात देखील शिंपडायचं, म्हणजे या गोष्टी आपल्या घरातून नकारात्मकता बाहेर जात असतात. तर ह्या गोष्टी नक्कीच करा. जर अनुभव आलेला असेल तारक मंत्र अनुष्ठानाचा किंवा कुठल्याही सेवेचा असू द्या, जर आलेला असेल तर कमेंट्समध्ये नक्की टाका. मी नक्की शेअर करण्याचा आपल्या चॅनलवरती प्रयत्न करेल, जेणेकरून आपले नवीन जेवढे काही सेवेकरी असतील त्यांच्यापर्यंत माहिती पोहोचेल आणि त्यांचे विचार परिवर्तन होतील. आणि जे नवीन सेवेकरी त्यांची जर इच्छा पूर्ण झाली किंवा त्यांचं जे जे काही असो सेवा फलित जात असते, त्या त्यामागे थोडं का असेना पुण्य जे असतं ते आपल्या पदरी पण पडत असतं. म्हणून तुम्हाला सांगेल, तुमचा पण काही अनुभव असेल त्याच्यामधून दुसऱ्याला सकारात्मक ऊर्जा मिळत असते, एक प्रेरणा मिर मिळत असते. म्हणून तुम्हाला सांगेल, नक्की तुमचा अनुभव असेल तर नक्कीच मला शेअर करा. आणि माझं जे आहे ते अनुष्ठान मी करत नाही आहे, तर रोजची सेवा म्हणून मी महाराजांना म्हणजे चालू केलं आहे. जे आहे ते माझा लहान मुलगा जो आहे तो तो खूप म्हणजे घाबरट स्वभावाचा आहे जरा. आणि ज जसं आता क्लासेस चालू झाले, दहावीला आहे, त्यामुळे तो थोडा घाबरत होता. नवीन म्हणजे सगळे मित्र, क्लासेस, तर मी त्याच्यासाठीच मला कुठेतरी चिंता वाटली जरा. आधी पण मी अनुष्ठान म्हणजे केलेलं आहे, पण आता फक्त त्याच्यासाठी करत आहे की त्याचं मन जे आहे ते भक्कम होण्यासाठी, अभ्यास जो आहे तो अभ्यासाला दोन हात करण्यासाठी सांगेल मी तुम्हाला. जो अभ्यास आहे त्याच्यात प्रगती होण्यासाठी त्याचं मन घाबरू नये, कारण तो म्हणजे प्रेशर येतो त्याला थोडा आणि तो घाबरून जातो अभ्यासाच्या बाबतीत, म्हणजे असं घाबरून मग निर्णय तो चुकीचे घेत असतो कधीतरी. तर महाराजांना तेच सांगितलं आहे की तुमचा नातू आहे, असं असं आहे, मी काही संकल्प वगैरे केलेला नाही आहे, पण तुम्हाला सांगते रोज अकरा वेळा तारक मंत्र बोलून मी पाणी मंत्रून त्याला देत असते. आणि मला पहिल्या दिवसापासून अनुभव आला, खूप सुंदर अनुभव आला. तो ज्या विषयाला आता सायन्स हा विषय कसा आहे आपल्या सगळ्यांनाच माहिती, थोडा घाबरत होता तो त्याविषयी. तर आता तो इझिली की पहिल्या दिवशी गेल्यानंतर तो घाबरला आणि त्याने अनुभव, मी जेव्हा पाणी दिलं त्याला, म्हणजे सुरुवातीला जात होता तो, झाले क्लास चालू होऊन त्याला झाला दीड महिना झालेला, एक दीड महिना. पण आता पाणी दिलं मी त्या दिवशीच तो मला बोलला की मम्मी पहिल्या बेंचवर बसलं ना खूप छान वाटतं गं, मागे बसल्यानंतर ना काही समजतच नाही. तर पहिल्या बेंचवर बसायला तो घाबरत होता, अगोदर सरांना घाबरत होता किंवा जे बरेचसं हे होतं. पण तो पहिल्या दिवशी मी पाणी दिल्यानंतर त्याला वाटलं की मला बरं वाटलं मम्मी, आज खूप छान वाटलं. आणि त्याने आल्या आल्या मला बोलला, मी काय त्याला बोलली नाही की काय मी देते तुला किंवा मंत्रून हे पाणी देते का, फक्त एवढंच सांगते की आपलं महाराज आहेत ना, आजोबांचं पाणी आहे, मा आजोबांना मी सांगितलेलं आहे, कारण तो महाराजांना आजोबा म्हणूनच म्हणजे हे करतो स्वतः. आणि काही असलं तर तो महाराजांना सांगत असतो, काही असू द्या किंवा माझं जरी असलं ना, मी तुम्हाला तेच सांगते, रिलेशन असे बनवायचे महाराजांसोबत की माझं नाव देखील तो महाराजांना सांगत असतो किंवा मी देखील महाराजांना सांगत असते की तुमचा नातू बघा कसा करतोय, तो महाराजांना सांगतो की तुमची मुलगी बघा की कशी करते. तर अशा प्रकारे आमचं चालू असतं. तर विषयांतर झालं जरा, म्हणून माफ करा. ते मला आठ दिवस झाली सेवा चालू करून, समजा जसं आपलं गुरुचरित्राचं पारायण चालू केलं त्याच्या आधीपासून मी त्याला पाणी देत आहे आणि बऱ्यापैकी फरक वाटत आहे त्याच्या बोलण्यामध्ये किंवा सगळ्या गोष्टी जो शेअर करतो ट्युशनमध्ये काय झालं किंवा नाही झालं सगळ्या गोष्टी सांगतो, त्यावरून मला पण फरक जाणवला त्याचा. म्हणून मी तुम्हाला सांगेल, तुमचे मुलं जर चिडचिड करत असतील तर करा. तुमचे मुलं ऐकत नाही, फक्त तुमचा भाव जो असेल ना, जेव्हा तुम्ही पाणी तयार करणार आहे त्यावेळेस तुमचा भाव तसा हवा. जसा मी पाणी तयार करत असताना माझा भाव काय असतो की महाराज आपल्या किशूला आहे ना, आपल्या तुमच्या नातवाला असं असं पाहिजे, असं असं बनवा, हा भाव ठेवून आपण बोलायचा आहे. आणि बघा नक्कीच फरक पडेल, एवढं सांगेल मी तुम्हाला. किंवा तुमच्या घरात आजारी व्यक्ती असेल किंवा जास्त चिडचिड करणारा व्यक्ती असेल, असं काही असेल तुमच्या घरात, किंवा स्वतःविषयी मी बोल जसं मगाशी बोलली तुम्हाला, नक्कीच करा ही सेवा, तुम्हाला फरक जाणवेलच जाणवेल. शंभर काय पण हजार पटीने तुम्हाला फरक जाणवेल, एवढं मी तुम्हाला सांगते. फक्त अनुष्ठान व्यवस्थित करा, भाव ठेवा तुमचा आणि सेवा करा, एवढंच सांगेल तुम्हाला. चला मग सांगितलेली सेवा जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत, नवीन विषयासोबत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.